Namāmi buddhaṃ guṇasāgarantaṃ, sattā sadā hotu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo sugandho, gacchanti sabbe maraṇaṃ ahañca. Namāmi sugandho, gacchanti sabbe maraṇaṃ ahañca.
Gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
माझा त्रिवार अभिवादन. सर्वांना माझा जय भीम. माझे नाव संचिता दिनेश तांबे. मी तिसरीत शिकत आहे. माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना बुद्ध पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. करा. मी बाबासाहेबांच्या दिलेल्या मार्गावर चालेल, उच्च शिक्षण घेईल, टीचर, इंजिनियर, डॉक्टर, कुठली तरी पदवी नक्कीच मिळवेल आणि त्या खुर्चीचा आदर करेल, जे मला माझ्या बाबासाहेबांमुळेच मिळणार आहे. मी माझ्या प्रगतीचं सर्व श्रेय माझ्या बाबासाहेबांनाच देणार आणि देत राहणार, कारण आज मी आणि माझं कुटुंब त्यांच्यामुळेच आहे. अशा या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. नमो बुद्धाय. जय भीम. भगवान गौतम बुद्ध, भारताचे शिल्पकार, बोधिसत्व, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना माझा त्रिवार अभिवादन सर्वांना माझा जय भीम. माझे नाव बोधी शैलेश कदम. मी पहिलीत शिकत आहे. माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी हक्काने, सन्मानाने, आदराने, गर्वाने बोलते व बोलत आहे की मी बौद्ध आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा सुंदर धर्म दिला आहे आणि समाज दिला आहे. आम्हाला आमचे बुद्ध भगवान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप प्रिय आहे. आम्ही बुद्ध पौर्णिमा साजरी करतो आणि 14 एप्रिलला जल्लोष भरवतो. बाबासाहेबांना माझा कोटी कोटी प्रणाम. नमो बुद्धाय, जय भीम.
तांबे नाटेकर हे आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहेत.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारताचे शिल्पकार, बोधिसत्व, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना माझा त्रिवार अभिवादन. सर्वांना माझा जय भीम. माझे नाव आद्विक वीरेश तांबे. मी पहिली शिकत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या सर्वांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा आवडता दिवस 14 एप्रिल. माझा आवडता सण 14 एप्रिल जयंती. माझा आवडता नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार मी कधीच विसरणार नाही. अशा महान मानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. नमो बुद्धाय, जय भीम.
भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई यांच्या पवित्र स्मृतींना विचारांना प्रथम अभिवादन. शाखा क्रमांक 143 सर्व कार्यकर्ते, सभासद वर्ग या सर्वांना सैन्य जय भीम. आज या ठिकाणी उपलब्ध झालेले आपल्या विभागातील विभाग प्रमुख माननीय भुतकर साहेब, त्यांचे सहकारी या सर्वांना जय भीम. आज आपण आपल्या बुद्धविहारामध्ये 2569वी बुद्ध जयंती साजरी करत आहोत. खरं म्हटलं तर बुद्ध पौर्णिमा हा पूर्ण जगातील सगळ्यात मोठा महोत्सव आहे आणि ही याची तयारी ही पूर्ण जगामध्ये 1 ते 1.5 महिन्यापासून सुरू असते. थोडंफार आपण अजून थोडं मागे आहोत, कारण बुद्ध महोत्सव पद्धतीने साजरा करायला पाहिजे भारतामध्ये, तर तो साजरा होत नाही. भारतातील सर्वच नेते मंडळी आहेत किंवा जे काही राजकीय पक्ष आहेत, जे काही आहेत, ज्यावेळी ते भारताच्या बाहेर जातात ते सांगताना फक्त एवढंच सांगतात की आम्ही बुद्धाच्या देशातून आलेलो आहोत. पण ज्या पद्धतीने बुद्ध जयंती साजरी करायला पाहिजे ते सरकार सुद्धा स्थापन करत नाही आहे, कारण आज संपूर्ण जग बुद्धाच्या मार्गावरती आहे. भगवान बुद्धांचा धर्म हा शांततेचा धर्म आहे, करुणेचा धर्म आहे आणि वैज्ञानिक आहे. प्रामुख्याने म्हणजे तो वैज्ञानिक आहे. आत्ताच आपल्या ताईंनी सांगितले की बुद्धांचा जन्म हा वैशाख पौर्णिमेला झाला, त्यांना ज्ञानप्राप्ती ही वैशाख पौर्णिमेला झाली आणि त्यांचं महापरिनिर्वाण हे साध्या व्यक्तीला होत नाही, तर भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण हे वैशाख पौर्णिमेला झाले. म्हणजे त्यांनी आता अगोदर घोषणा केली की मी ह्या टायमाला माझा मी देह सोडून देईन. भगवान बुद्ध म्हणजे एवढे क्रांतिकारी होते आणि एवढे वैज्ञानिक होते. आज आपण जे काही बघतो, भरपूर ग्रह आहेत, उपग्रह आहेत, प्लॅनेट आहेत. भगवान बुद्धांनी त्या काळामध्ये 32 प्लॅनेटचा शोध लावला. म्हणजे जे काय जगा भूतलावरती, मग ते अवकाश असो कुठे, भूतलावर जेवढे काय जीव जीवाणू आहेत ते कुठे राहतात, देवसंकल्पना काय आहे. आपल्याला सगळ्यांना वाटतं की देव म्हणजे भगवान. भगवान बुद्धांना सुद्धा आपण भगवान का बोलतो माहिती आहे मुलांना? भगवान म्हणजे देव नाही, तर भगवान म्हणजे ज्यांनी काम, क्रोध, लोभ मस्तर, वासना या सगळ्यांवरती मात मिळवली, म्हणजे भंग केलं, या सगळ्यांपासून तो मुक्त झाला आणि त्याच्यावरती स्वार झाला, त्याला भगवान बुद्ध, त्याला भगवान बोलतात. आणि भगवान ही जी उपाधी आहे ना, ही भगवान बुद्धांच्या काळापासून सुरू झाली. त्याच्या आधी कुठल्याही प्रकारचा भगवान, कुठल्याही प्रकारचा देव, कुठल्याही प्रकारचं काही नव्हतं. तर भगवान हा शब्द, याचा मूळ अर्थ हा भगवान हा असा आहे. तर भगवान, तर आपण सुद्धा भगवान बुद्धांनी जे काय आपल्या जीवनामध्ये अवगत केलेलं आहे, बाबासाहेबांनी एवढा मोठा महान धर्मग्रंथ आपल्याला दिला. बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी, आताच बुद्धका साहेबांनी सांगितलं, बाबासाहेबांनी सर्व धर्मग्रंथ, सर्व धर्मांचा अभ्यास केला. जवळजवळ बाबासाहेबांनी आपल्याला माहिती आहे 1935 साली धर्मांतराची घोषणा केली आणि आपल्याला धर्म किती कधी दिला? 1956ला. म्हणजे 21 वर्ष बाबासाहेबांनी या धर्माचा परिपूर्ण अभ्यास केला, प्रत्येक धर्माचा अभ्यास केला आणि प्रत्येक धर्मामध्ये त्यांना कुठेतरी काहीतरी चुकी दिसली, म्हणजे कुठं तिथे म्हणजे माणसाला माणुसकी देणारा धर्म त्यांना हा फक्त बौद्ध धर्म दिसला. आणि प्रामुख्याने हा बौद्ध धर्म मूळचा भारतातला, म्हणजे भारतामधून हा धर्म इतर देशामध्ये गेला, पण तो भारतातून लुप्त झाला. आणि बाबासाहेबांनी बोलतात ना, भगवान बुद्ध तेव्हा पण म्हणाले होते की हा धर्म काही वर्षांनी लुप्त होईल आणि लुप्त होईल आणि 2500 वर्षानंतर हा पुन्हा भारतामधूनच हा धर्म संपूर्ण देशामध्ये पसरेल. आणि त्यासाठी कोण जन्माला येईल हे भगवान बुद्धांनी सांगितलं, मी नाही सांगत हा. आपण जर त्रिपिटकाचा अभ्यास केला तर भगवान बुद्धांनी त्यावेळी घोषणा केली की 2500 वर्षानंतर एक बोधिसत्व जन्माला येईल आणि हा बोधिसत्व हा बौद्ध धर्म पुन्हा भारतामध्ये याची स्थापना करेल आणि हा तिथून हा पूर्ण जगामध्ये पुन्हा एकदा पसरेल, पुन्हा भारतभर पसरेल. आणि त्याच पद्धतीने बोधिसत्वांचा म्हणजे बाबासाहेबांचा जन्म झाला. आणि बाबासाहेबांना बोधिसत्व ही उपाधी, बोधिसत्व ही साधी उपाधी नाही आहे. तर जो कोणी बुद्ध होतात, म्हणजे कोणी बुद्ध होतात, तर त्याच्या अगोदर हे बोधिसत्व होतात आणि बोधिसत्व झाल्यावर तुम्ही बुद्धत्वाला प्राप्त करू शकत नाही. आणि बोधिसत्व हा खडतर परिस्थितीतून आलेला असतो, म्हणजे त्यांनी खूप परिश्रम किंवा त्यांच्या खूप त्रास झालेला असतो. आणि बोधिसत्वांचा जन्म हा खूप खडतर परिस्थितीतून येतो आणि मग ते बोधिसत्व होतात. आणि बाबासाहेबांना बोधिसत्व बोलणारे तुम्ही आम्ही कोणी नाही आहे. तर बाबासाहेब ज्यावेळी रंगूनला गेले होते बहुतेक आम्ही सगळ्यांना माहिती आहे, पण मी पुन्हा त्याची पुनरावृत्ती करतोय. बाबासाहेब हे रंगूनला गेले होते आणि ती रंगूनच्या व्यासपीठावरती जगातील सर्व बोलतात ना अरहंत बसले होते, भिक्षू बसले होते. आणि ते भिक्षू बसलेले असताना ज्यावेळी बाबासाहेबांना स्टेजवरती बोलवण्यात आलं की बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबांना त्या कॉन्फरन्ससाठी, धम्म परिषदेसाठी बाबासाहेबांना रंगूनला बोलवलं होतं. आणि ज्यावेळी बाबासाहेब स्टेजवरती जात होते त्यावेळी सगळे भिक्षू संघ जेवढे का होते तेवढे सगळे उभे राहिले आणि त्या भिक्षू संघांच्या मुखातून ऑटोमॅटिक आलं, देखो बोधिसत्व आया, देखो बोधिसत्व आया. म्हणजे बघा बाबासाहेब म्हणजे बोधिसत्व हे जाणणारे लोक तेव्हा सुद्धा होती की बाबा याच्यानंतर येणारा बोधिसत्व कोण आहेत, आणि त्या लोकांनी ती उपाधी त्यावेळी बाबासाहेबांना बोधिसत्व म्हणून दिली. पण बाबासाहेब सुद्धा साधारण नव्हती, जे 18 साल अभ्यास करू शकतात ते का करू शकतात, तर हे बोधिसत्वच करू शकतात आणि मानवतेचा उद्धार करू शकतात तर ते बोधिसत्वच करू शकतात. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना वैशाख पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि मी इथे बसल्या सर्व धम्मबांधवांना आणि बंधू भगिनींना मी असा आपण पुढच्या वर्षी असा संकल्प करूया की आपण ही बुद्ध पौर्णिमेला खूप खूप म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने साजरी करूया. सकाळी पहाटे लवकर, मी आज सकाळी लवकर उठलो होतो नेहमीप्रमाणे. सकाळी उठून मी काही विहारात गेलो, मग ते बीकेसीचं बुद्ध विहार असू द्या, बीकेसीच्या बुद्ध विहारात मी कुशीनारा बुद्ध विहार शास्त्रीनगरला गेलो, शास्त्रीनगरच्या बुद्ध विहारात सारनाथ बुद्ध विहारात गेलो. पण मी त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी बघितलं की बुद्ध पौर्णिमा जी साजरी व्हायला पाहिजे ती नाही होत आहे. प्रत्येक ठिकाणी काही ठिकाणी तर 4च लोक होती, काही ठिकाणी 15 लोक होती, काही ठिकाणी 20 लोक होती, म्हणजे अशी परिस्थिती होती. आज जर तुम्ही यूट्यूब वगैरे बघत असाल, आज औरंगाबाद एक भंतेजी आहेत, त्यांचं नाव सांगतो ज्ञान रक्षित. तुम्ही कधी यूट्यूबवरती त्यांचं प्रवचन ऐका, खूप चांगल्या पद्धतीने ते प्रवचन देतात आणि खूप चांगलं ज्ञान आहे त्यांना. आज ते औरंगाबादमध्ये 2569 दिवे प्रज्वलित करून ते बुद्ध पौर्णिमेचा महोत्सव मोठा जल्लोषात साजरा करत आहेत. यूट्यूबवरती त्यांचं ज्ञान रक्षित नाव लिहिलं तर तुम्हाला ऑटोमॅटिकली ते येईल. आणि पूर्ण तो सोहळा एवढा सुंदर आहे आणि एवढा छान पद्धतीने ती बुद्ध पौर्णिमा साजरी केली आहे. तर तुम्ही ते जरूर बघा. आणि आज महाबोधी महाविहारात सुद्धा त्याच पद्धतीने बुद्ध पौर्णिमा साजरी झाले. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी आपण अधिक जोराने बुद्ध पौर्णिमा साजरी करू. शक्यतो जर रॅली करता आली तर आपण रॅली काढू. आम्ही काही संकल्प केला आहे की पुढच्या वर्षी बुद्ध पौर्णिमा आपण पूर्ण खेरवाडीमधून एकत्रित साजरी करायचा, तो आपण पूर्ण करूया अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. नमोदय जय भीम.
सोडिले, नष्ट कराया तिला बुद्धाने घरदार सोडिले. अतिथी प्रेम पत्नी यशोदा सानबाव राहुल, निद्रावस्थे तच ठेवूनी टाकीले दूर पाऊल. असा महात्मा होणार नाही आता तरी परतुनी. दुःखाच्या छायेने बुद्धांचे मन कोमोडिले. नमो बुद्धाय, जय भीम.
काय कोण ते पुढं आहे.